उन्हाळ्यात बाहेर जातांना कोणती खास काळजी घ्यावी? मार्चमध्येच तापमान चाळीशी गाठतंय, तर पुढचे महिने कसे असतील याची काळजी सगळ्यांना लागली. म्हणून उन्हाळ्यात प्रत्येकानं आपापली काळजी कशी घ्यायची याच्या काही टिप्स. एक. भरपूर पाणी पिणे, शक्यतो माठातले. दोन. उन्हात जाताना आवर्जून डोके झाकणे. तीन. गॉगल्स वापरणे. चार. घाम शोषून घेतील असे कपडे वापरणे. हलक्या रंगाचे सुती, जमल्यास ढगळ कपडे वापरावे. पाच. शक्य असेल तर दोनदा अंघोळ करणे. सहा. जवळ ग्लुकॉन डी किंवा इलेक्ट्रॉल पावडर बाळगणे. सात. रबरी चपला, सँडल्स न वापरणे, त्याने डोळे तळावतात. तळावणे, डोळे तापणे, दिवसभर जळजळणे, थकणे. आठ. वातावरणातील उष्णतेमुळे अन्न लवकर नासत, आंबत असल्याने डबा खाताना भाजी चांगली आहे ना याची खात्री करून खाणे. मुळातच उन्हाळ्यात भूक कमी होत असल्याने कमीच डबा बाळगणे. नऊ. एसीमध्ये काम करणाऱ्यांनी एसीतून बाहेर आल्यावर एकदम उकाड्याने गरगरल्यासारखे होते, त्यावर काहीतरी उपाय करणे. मला उपाय माहीत नाही, कोणास माहीत असल्यास सांगावे. दहा. चहाचे प्रमाण कमी करून कोकम, लिंबू, पन्हे अशा सरबतांचे सेवन करणे. नारळ पाणी व ताक यांचे नियमित सेवन करणे. अकरा. बाहेर जाताना सहसा कॉटनचा सनकोट घालणे. शक्य असल्यास हातात ग्लोव्ज घालणे. बारा. उन्हातून आल्यावर लगेच कूलर अथवा एसी मध्ये जाऊन बसू नये. तेरा. उन्हातून थकून आल्यावर लगेच गारेगार पाणी पिऊ नये. चौदा. रोज एक चमचा गुलकंद खाणे. पंधरा. रात्री झोपताना तळपायाला तेलाने अभ्यंग करणे. अभ्यंग म्हणजे मसाज ना. सोळा. उन्हाळ्यात जंक फूड खाणं टाळावं. खरं तर शक्य होईल तितके सर्वच महिन्यात टाळावे. सतरा. सनस्क्रीन, एसपीएफ तीस किंवा त्यापेक्षा जास्त लावूनच उन्हात बाहेर पडावे. त्वचेची काळजी घ्यावी. उष्णता कमी करण्यासाठी. एक. रात्री झोपण्याआधी एरंडेल तेल तळपायाला चोळावे. डोक्याला मसाज केले तर अधिक चांगले, पण ते चिकट असल्यामुळे बरेचदा टाळले जाते, म्हणून नेहमीच्या वापरातल्या खोबरेल तेलात एक छेद चार इतके मिक्स करून ठेवावे. याचे इतर फायदे: थंडीतही तेल गोठत नाही आणि केस छान काळेभोर घनदाट होतात. दोन. उन्हात बाहेर जाताना एरंड्याचे पान हेल्मेट, टोपीच्या आत ठेवावे. तीन. रात्री झोपताना साजूक तुपाचे दोन थेंब नाकात टाकावेत. चार. रोजच्या आहारात ताज्या ताकाचा समावेश असावा. पाच. थंड केलेल्या दुधात गुलकंद मिक्स करून रात्री झोपताना आणि सकाळी रिकाम्या पोटी प्यावे. सहा. हाताला, पायाला, डोक्याला, चेहऱ्याला सगळीकडे कोरफडीचा गर, जेल नाही ताजा गर चोळून चोळून लावावा. त्वचेसाठी पण उपायकारक आहे, काळजी नसावी. खिडकीतल्या कुंडीत एक कोरफडीचे रोप वाढवणे फारसे कष्टाचे नाही. सात.
लास्ट आणि बेस्ट क्लूज जीवन. रोज रात्री तळपायाला आणि डोळ्याभोवती लावावे. उष्णतेबरोबरच डोळ्याचा थकवा, काळी वर्तुळेही कमी करते. आठ. शरीरातील उष्णता कमी करण्याचे अजून दोन उपाय म्हणजे रात्री एक ग्लासभर पाण्यात अख्खे धणे आणि जिरे प्रत्येकी एक चमचा घेऊन त्या पाण्यात भिजत घालावे आणि सकाळी उठल्यावर चहा घेण्याच्या अर्धा तास आधी ते धने जिरे त्या पाण्यात हाताने दाबून ते पाणी गाळून प्यावे. हा प्रयोग निदान पंधरा दिवस ते एक महिन्यापर्यंत करावा. नऊ. दुसरा उपाय म्हणजे काळ्या मनुका खाणे.